कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदता प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. जेव्हा आपण सकाळी उठतो, सकाळी उठल्या उठल्या हात जोडून देवाला ही प्रार्थना म्हणावी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रावण महिन्यातली पौर्णिमा. श्रावण महिन्यातली पौर्णिमा म्हटलं की जरा जास्तच महत्त्व असतं. कारण काय? कारण बऱ्याच जणांना श्रावण महिन्यातला ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी सत्यनारायण घालायचं असतो, कुणाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. आणि आता नेमकी आलेली आहे योगायोगानं सोमवारी. म्हणजे बघा, महादेवाचा अभिषेक करायचा असेल, बऱ्याच काही गोष्टींचे कामं असतात. मग अशा वेळेला मी काय करत असते, कोणताही सण वगैरे असला किंवा कोणताही व्रत वगैरे असलं तर लवकर उठते. मी उठलेली आहे 3 वाजता आणि 3 वाजता उठून सगळ्यात आधी माझं घर स्वच्छ करते. लिंबू, मीठ, गोमूत्र टाकून मस्त पोछा मारून घेते. नंतर बाहेरचं अंगण स्वच्छ करते. अंगण तर तुम्ही बघितलंच आहे की कसं स्वच्छ केलेलं आहे. नंतर सगळं स्वच्छ झाल्याच्यानंतर रांगोळी काढते, मग स्नान करते, छान छान साडी वगैरे घालून मग पूजेची सुरुवात करत असते. आता बघा, मी आज अंगणामध्ये काय काय केलेलं आहे. सगळ्यात आधी उठली, स्वच्छ केलं, अगदी झाडं शॉवर करून खुश केलेली आहेत. आमच्याकडे 2-3 दिवस झालं पाऊसच आलेला नाही, त्यामुळे थोडेसे झाडं आणि ऊन फार कडक पडलेलं होतं. अशा वेळेला झाडं थोडी सुकल्यासारखी वाटतात. मग त्यांना छान असं शॉवरिंग केलं आणि मग काय, आणि पौर्णिमा आणि अमावस्येला तुम्हाला तर माहीतच आहे, आपलं असतं उमऱ्याचं लेपन. हळदीचं लेपन कसं करायचं हे भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण नवीन ताई कोणी असतील तर त्यांच्यासाठी सांगते. एका वाटीमध्ये हळद घ्यायची, थोडंसं गोमूत्र, त्याच्यामध्ये गंगेचं जर पाणी असेल तर ते थोडंसं 2-3 थेंब टाकायचं आणि फक्त त्यानेच अशा प्रकारे 3 वेळेस खाली वरती असा हात करत लेपन करायचं आहे. आणि लेपन झाल्याच्यानंतर आपल्याला उमऱ्याची पूजा करून घ्यायची असते. म्हणजे ही पूजा दिवाळीला, पौर्णिमेला, अमावस्येला असं नेहमी करू शकता, परंतु आवर्जून जर कधी केलीच नसेल तर सुरुवात करा, अमावस्येपासून सुरुवात करा. म्हणजे बघा तुम्हाला अनुभव चांगले येतील. आणि त्यानेच म्हणजे ज्या हळदीच्या लेपनानेच मी काय करत असते, स्वस्तिक चौकटीवरती काढून घेत असते.
स्वस्तिक काढल्याच्या नंतर मस्तपैकी उंबऱ्यावरती छान अशी रांगोळी काढली. उंबऱ्याची आता धूप दीप दाखवून पूजा करून घ्यायची, फूल ठेवायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि उंबऱ्यावरती एक कुंकवाने स्वस्तिक काढत असते. म्हणजे मग माझी उंबऱ्याची पूजा ही पूर्ण होते. आता बघा तुम्ही किती छान असं उंबराचं पूजन चालू आहे. आणि हो, तुमच्या जर घराला उंबरा नसेल लावलेला, अगदी कमी खर्चामध्ये उंबरा बसवला जातो, लाकडी उंबरा बसवून घ्या, त्याला अशा पद्धतीनं पूजा वगैरे करत जा, मग तुम्हाला चांगला अनुभव येईल असं मला तरी वाटतं. आणि तुमचे अनुभव जेव्हा येतील तेव्हा माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आता धूप दीप ओवाळून झालं, आता छान अशी राहिलेली रांगोळी काढून घेणार आहे. सगळं स्वच्छ केल्याच्या नंतर इतकं छान पॉझिटिव्ह वाईब्स यायला सुरुवात होते. आणि ब्रह्ममुहूर्त काय असतं खरंच ना, तुम्ही एकदा करून बघा सकाळी सकाळी अशी पूजा, इतकं छान वाटतं. आणि मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की उंबऱ्याचं लेपन, हळदीचं लेपन जे आपल्याला उंबऱ्यावरती करायचं आहे ते सूर्य उगायच्या अगोदर करायचं आहे, पौर्णिमेच्या आणि अमावस्येच्या दिवशी. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे मी परत सांगितलेली आहे की सूर्योदयाच्या आधी आपल्याला उंबऱ्यावरती हळदीचे लेपन करावयाचे असते. बऱ्याच वेळेस काय होतं, लक्षात नाही आलं की उशीर झाल्याच्या नंतरही केलं जातं, परंतु आवर्जून ही गोष्ट लक्षात ठेवावी. आणि दुसरी गोष्ट, आता मी उंबऱ्यावरती कुंकवाचं स्वस्तिक काढून घेत आहे. आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार, तसेच रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन पौर्णिमा, म्हणजे किती योग आलेले आहेत, छान महायोग म्हणावं लागेल, कारण श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार खूप महत्त्वाचा असतो. आज कलेक्टर डिक्लेअर सुट्टी आहे आमच्याकडे आणि मस्तपैकी आज रक्षाबंधन पण आहे. छान छान भावांना राखी बांधायची मस्त मस्त, त्याच्यानंतर त्यांना थोडं गोडधोड खाऊ घालायचं, वर्षभर असंच प्रेमाने राहा म्हणायचं, देवाकडे प्रार्थना करायची की देवा हे बंधन कधीही धोक्यात येऊ देऊ नकोस. आणि तिसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये सत्यनारायण पूजन करायचं. बघूया आता किती सक्सेसफुल होत आहेत ते, पण प्रयत्न तर करणार आहे की आज सुट्टी पण आहे, जेवढं होता होईल तेवढ्या गोष्टी मी करण्याचा आज प्रयत्न करणार आहे. सगळ्यात मोठी तर अचिव्हमेंट छानपैकी पार पडलेली आहे, म्हणजे अंगण छान स्वच्छ केलं, रांगोळी वगैरे झाली, धूप दीप ओवाळून झालं, उंबरा पूजन झालं, हळदीचं लेपन झालं. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, मस्त एकदम छान वाटतं, करून बघा.
ताईंनो, खूप मेहनत करून तुमच्यासोबत मी हे व्हिडिओ शेअर करत असते. जर तुम्हाला व्हिडिओ मनापासून आवडले तर प्लीज व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करत जा. चॅनलवरती जर नवीन असाल आणि माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, काहीतरी नवीन माहिती घेऊन. माझ्याकडे जेवढी माहिती आहे अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला माझे अंगणाचे व्हिडिओज, balcony चे व्हिडिओज तसेच पूजापाठचे व्हिडिओज आवडत असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तेवढंच मला प्रोत्साहन येतं, माझं कुणाला तरी आवडत आहे याचं मला समाधान मिळतं. व्हिडिओ जर अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला आवडले तर प्लीज लाईकचं बटन प्रेस करायला अजिबात संकोच करू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबतच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम. शुभ सोमवार. तसेच रक्षाबंधनच्या माझ्या परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. त्याचबरोबर आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. नक्की मंदिरात जाऊन या. धन्यवाद.